नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला सातारा जिल्हा पोलीस भरतीचा 2018 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग 1 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहेत स्पष्टीकरणासहित. तर त्याच पेपरचा आज आपण ते भाग 2 पाहणार आहोत. तर या भाग 2मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सातारा जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 2 मधील प्रश्न पहिला, क्रमांक 26. इथे काय दिलेलं आहे? पुस्तकांचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडलेले आहे? तर पुस्तकाचे गाव म्हणून कोणते निवडलेले आहे शासनाने? तर ते भिलार. भिलार जे आहे तर सातारा जिल्ह्यातील एक गाव आहे, जे की पुस्तकाचे गाव म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने त्याची निवड केलेली आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपला आन्सर असेल भिलार हे पुस्तकाचे गाव म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. कवी कालिदास संस्कृत विश्वविद्यालय कुठे सुरू होणार आहे? तर हे जे आहे तर ते कुठे? आपली उपराजधानी नागपूर, म्हणजे नागपूर या ठिकाणी कवी कालिदास संस्कृत विश्वविद्यालय जे आहे तर ते सुरू होणार आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 28. 2022 हे वर्ष काय म्हणून शासनाने साजरे केले? तर हा म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस आपला स्वातंत्र्याचा जो होता तर तो अमृत महोत्सवी वर्ष होतं ते, म्हणून ते जे आहे तर ते शासनाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणून हे जे आहे तर ते 2022 हे साल जे आहे तर ते साजरे केलेले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 29. महाराष्ट्रातील कोणते शहर स्मार्ट सिटी अभियानात केंद्र शासनाने निवडलेले नाही? म्हणजे स्मार्ट सिटीमध्ये त्या शहराची निवड झालेली नाही. तर कोणकोणत्या शहरांची त्यामध्ये निवड झालेली आहे स्मार्ट सिटीमध्ये? सोलापूर जिल्हा आहे, त्याप्रमाणे ठाणे आहे व पिंपरी चिंचवड आहे. पण कोल्हापूर जिल्ह्याची जी आहे तर त्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत त्या अभियानामध्ये केंद्र शासनाने कोल्हापूर जिल्ह्याची निवड केलेली नाही, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपला आन्सर असेल कोल्हापूर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 30. काय दिलेलं आहे इथे? Counter insurgency and anti terrorist school कोठे स्थापन झालेली आहे? तर हे स्कूल जे आहे तर कोठे स्थापन झालेले आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर ऑप्शन दिले आहेत पुणे, नाशिक, मुंबई व नागपूर. तर कोठे स्थापन झालेलं आहे? हे देखील नागपूर या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. Counter emergency and terrorist school जे की नागपूर या ठिकाणी म्हणजे त्याची स्थापना झालेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 31. 31 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर हा राष्ट्रीय एकता सप्ताह कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? म्हणजे आपण त्यांना पोलादी पुरुष या नावाने ओळखतो आणि त्यांचा 182 मीटरचा भारतातील सर्वात उंच पुतळा देखील आहे. तर कोण? सरदार वल्लभभाई पटेल. त्यांनाच आपण जे आहे तर त्यांची जयंती जी असते ते 31 ऑक्टोबरला असते व त्यांना आपण काय म्हणतो? भारताच्या एकीकरणाचे शिल्पकार म्हणून ओळखतो. तर 31 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर हा त्यांचा जो म्हणजे एकता सप्ताह जो आहे तर तो आपण पाळतो त्यांच्या जयंतीपासून, 31 ऑक्टोबरपासून. तर कोण आहे तर ते सरदार वल्लभभाई पटेल. ऑप्शन 3मध्ये दिलं आहे, तुम्ही पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. 31 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर हे तुम्ही लक्षात ठेवा, एकता सप्ताह म्हणून आपण पाळतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 32. आजवरच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारामध्ये हे मानकरी नाहीत. तर महाराष्ट्र म्हणजे भूषण जो पुरस्कार आहे महाराष्ट्राचा तर तो कोणाकोणाला मिळालेला आहे? तर तो डॉक्टर राणी बंग, त्याप्रमाणे डॉक्टर विजय भाटकर, त्याप्रमाणे अनिल काकोडकर या तिघांना भेटलेला आहे. पण श्री मनोहर जोशी जे आहे तर त्यांना महाराष्ट्र भूषण जो आहे तर तो पुरस्कार मिळालेला नाही. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपला असेल श्री मनोहर जोशी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 33. पावनखिंड या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? तर त्यावेळेस हा पिक्चर आलेला होता, तर कोण आहे तर ते दिग्पाल लांजेकर. इथे ऑप्शन 1 मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर दिग्पाल लांजेकर यांनी ह्या चित्रपटाचे दिग्दर्शन केलेलं आहे पावनखिंड. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 34. 1983च्या जगजेत्या क्रिकेट संघामध्ये महाराष्ट्रातील कोणता खेळाडू सहभागी नव्हता? तर सहभागी नव्हता असं दिलेलं आहे. तर महाराष्ट्राचे कोणकोणते खेळाडू त्यामध्ये सहभागी होते? तर दिलीप वेंगसरकर होते, संदीप पाटील होते व रवी शास्त्री होते. मग तिघे जे आहेत तर ते महाराष्ट्रातील जे आहेत तर ते खेळाडू 1983च्या वर्ल्ड कपमध्ये ते सहभागी होते. पण कृष्णा मोरे जे आहेत तर ते त्यामध्ये नव्हते. म्हणजे 1983च्या वर्ल्ड कप झाला होता त्या संघामध्ये कृष्णा मोरे नव्हते. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 35. कोणत्या राज्यात 100% विद्युतीकरण झालेले पहिले राज्य आहे? म्हणजे पहिले राज्य असं कोणतं आहे की जिथे 100% विद्युतीकरण झालेलं आहे? तर ते पहिले जे राज्य आहे तर ते आहे केरळ. म्हणजे अतिशय म्हणजे सर्वात जास्त म्हणजे इथे शैक्षणिक सुद्धा म्हणजे साक्षरता सुद्धा केरळमध्ये आढळते व ते सर्वात जास्त विद्युतीकरण झालेले आपले पहिले राज्य आहे. म्हणजे 100% इथे विद्युतीकरण झालेलं आहे केरळ या राज्यामध्ये. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल केरळ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. एका सांकेतिक भाषेत PLATO plateau या शब्दाला संकेत 35204 हा आहे. तर 043 हा संकेत जो आहे तर तो कोणत्या शब्दासाठी वापरलेला आहे? तर 043 आपल्याला इथे शोधायचं. तर आता इथे तुम्ही जर पाहिलं तर पीला 3 दिलेला आहे, म्हणजे जशाच तसे हे दिलेले आहेत. एलला 5, त्याप्रमाणे एसाठी 2 दिलेला आहे, टीसाठी 0 आणि ओसाठी 4. तर आपल्याला 0 4 3 कशासाठी दिले आहे? तर 0 कशासाठी दिसतोय तुम्हाला इथे? टीसाठी दिसत आहे. त्यानंतर 4 कशासाठी दिसतोय तर इथे शेवटी ओ आहे आणि 3 जो आहे तर तो कशासाठी दिसतोय तर इथे पीसाठी दिसत आहे. म्हणजे टॉप हा शब्द जो आहे तर यातून आपल्याला मिळतो. म्हणजे 043 जर इथे तुम्ही संकेत हा पाहिला तर तो कशासाठी दिलेला आहे तर ते TOP. तर TOP इथे तुम्हाला कशामध्ये दिसतंय तर ऑप्शन 2मध्ये दिसत आहे TOP. तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF देखील मिळवू शकता.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 37. तर इथे काय दिलेलं आहे? टीचिंग या शब्दातील अक्षरांची जुळवाजुळव करून CHEATING हा शब्द मिळतो. तर त्याच नियमानुसार ग्रॅडियंट या शब्दातील अक्षरांची मांडणी केल्यास कोणता शब्द तयार होईल? म्हणजे आपल्या टीचिंगसाठी त्यांनी काय घेतलं? चीटिंग हा शब्द घेतलेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला काय शोधायचं आहे ते ग्रॅडियंट. तर ग्रॅडियंटसाठी काय आहे ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही शेवटी जर निरीक्षण केलं तर टीचिंग या शब्दामध्ये शेवटी इथे काय गेलं आहे? चीटिंग घेतलेलं आहे. शेवटचे तीन शब्द ING जशाच तसे आहे तिथे ING. त्याप्रमाणे आपल्याला ग्रॅडियंट शब्द आपल्याला तयार करायचा आहे. शेवटचे तीन शब्द कोणते आहेत? ENT. मग ते शेवटी ते आहे तर ते आहे असे येणार. तर आता इथे त्यांनी काय केलं आहे? TEACH या 5 शब्द आहेत त्यामध्ये त्यांनी फिरवलेलं आहे. तर TEACHच्या जागी काय तिथे CHEAT, म्हणजे C किती नंबरला आहे? 4, H 5 नंबरला आहे. तर ह्या दोघांना 1 नंबरला आणि 2 नंबरला घेतलेला आहे. मग इथे 4 आणि 5 नंबरला कोणते? D I हे आहेत. म्हणजे सुरुवातीला काय येणार तर D आणि I येणार. म्हणजे इथे जसे CH आहे तसे इथे DI, चौथा आणि पाचवा. त्यानंतर EAT घेतलेला आहे. म्हणजे E किती नंबरला आहे? 2 नंबरला आणि A 3 नंबरला आहे. म्हणजे 2 नंबरला इथे R आहे, 3 नंबरला A आहे. म्हणजे DIRA हे झालं. आणि आता राहिला शब्द कोणता? तर इथे नंतर कोणता आहे? इथे T घेतलेला आहे, CHEAT. म्हणजे 1 नंबरचा जो आहे तर तो 5 नंबरला गेलेला आहे. G जो आहे तर तो इथे A नंतर येणार आहे. म्हणजे DIRAGENT, DIRAGENT जे आहे तर ते टीचिंगसाठी जसं इथे घेतलेलं आहे काय तर चीटिंग, तर त्याप्रमाणे ग्रॅडियंटसाठी काय येणार तर DIRAGENT. तर ते ऑप्शन 1 मध्ये तुम्हाला दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 38. कोणता प्रकार निबंधाचा प्रकार नाही? तर नाही असं विचारलेलं आपल्याला. तर कोणकोणत्या प्रकारचे निबंध असतात? तर वर्णनात्मक निबंध असतो, त्याप्रमाणे कल्पनात्मक निबंध असतो, म्हणजे कल्पना करून आपण त्यावर निबंध बनवू शकतो. त्याप्रमाणे एखाद्याच्या चरित्र्यावर आधारित देखील चरित्रात्मक निबंध असतो. पण रसात्मक हा कोणताही निबंधाचा प्रकार नाही आहे, म्हणून तेच जो आहे तर ते आपलं ॲन्सर असेल निबंधाचा प्रकार नाही रसात्मक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 39. एखाद्या उतार्याच्या लांबीच्या किती प्रमाणात भाग आपल्या भाषेत सलगरित्याने सारांश म्हणजे लेखनामध्ये लिहावा लागतो? म्हणजे एका उतारा तुम्ही वाचला तर त्याचा लांबीचा म्हणजे किती प्रमाणाचा जो भाग आहे तर त्याचा सारांश आपण किती म्हणजे प्रमाणात लिहितो, तर किती प्रमाणात लिहितो आपण तो, तर त्याचा 1/3 आपण भाग जो आहे म्हणजे एकाहून उतारा असेल तर त्याचा 1/3 जो भाग आहे तर तेवढा भाग जो आहे तर तो आपण त्याच्या सारांशमध्ये लिहितो. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं आन्सर असेल 1/3 भाग. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 40.
कोणता तुलनात्मक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? तर प्रकार नाही असं म्हटलेलं आहे आपल्याला. तर तुलनात्मक म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे कोणकोणते प्रकार आहेत? तर पेक्षा येतो, त्याप्रमाणे तर येतो, परीस येतो. तर हे तीन जे आहेत तर ते म्हणजे तुलनात्मक आपण करण्यासाठी वापरतो, तुलना करण्यासाठी पेक्षा, तर, तम, परीस. पण विना जो आहे तर तो आपण तुलना करण्यासाठी वापरत नाही, म्हणून तो तुलनात्मक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही विना. म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते आपला आन्सर असेल विना. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 41. वर्णाचा चुकीचा क्रम अयोग्य शब्द ओळखायचा आहे. आता वर्णांचा चुकीचा क्रम दिलेला आहे आणि त्यातला अयोग्य शब्द ओळखायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे तत्पर, आता तत्पर हा शब्द आपण कसा लिहितो? तर या प्रकारे आपण तत्पर हा शब्द लिहितो. पण इथे काय दिलेलं आहे, तला इथे प जोडलेला आहे, तर इथे प ला त जोडायला हवं होतं, म्हणून हे जे आहे तर ते 1 नंबरचं त्याचा आपला आन्सर असणार आहे. तप्तर लिहिलेलं आहे तिथे, तर तत्पर पाहिजे म्हणून हे योग्य असतं. तिथे चमत्कार योग्य दिलेला आहे, शब्द योग्य दिलेला आहे, शुद्ध योग्य लिहिलेला आहे, पण तत्पर जो आहे तर तिथे तप्तर या अर्थाने लिहिलेला आहे, म्हणून एक जे आहे तर ते चुकीचा क्रम असेल वर्णाचा. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 42. काय दिलेला आहे यामध्ये? श्री धनंजय मुंडे यांच्याकडे कोणत्या खात्याचा कार्यभार आहे? तर सध्याला जर तुम्ही पाहिलं म्हणजे त्यावेळेसचा म्हणजे मंत्रिमंडळ वेगळं होतं, तर ते त्यावेळेस त्यांच्याकडे कोणतं सामाजिक न्याय हे खातं होतं. कोणतं? सामाजिक न्याय हे जे आहे तर ते धनंजय मुंडे यांच्याकडे खात्याचा भार होता. पण सध्या जर तुम्ही आता जर पाहिलं एकनाथ शिंदे सरकार यामध्ये, तर धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी म्हणजे कृषी मंत्री आहेत सध्या ते महाराष्ट्राचे, कोणतं धनंजय मुंडे, त्यांच्याकडे कृषी सध्याला भार आहे. त्यावेळेस जो होता तर तो सामाजिक न्यायमंत्री होते, तर सध्याला कृषी मंत्री आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 43. प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे? म्हणजे त्या डोंगराचं नाव आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर कोणता डोंगर होता तर तो भोरप्या नावाचा डोंगर आहे, म्हणजे सातारा जिल्ह्यातील प्रतापगड जो किल्ला आहे तर तो भोरप्या या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे. तर भोरप्या इथे तुम्हाला ऑप्शन 2 मध्ये दिसत आहेत. बाकी जे आहेत कमळगड, चंदनवंदन आणि रायरी, तर हे वेगळ्या डोंगरावर, म्हणजे हे प्रतापगड किल्ला तिथे नाही, पण प्रतापगड जो आहे तर तो भोरप्या डोंगरावर आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 44. नाटककार वसंत कानेटकर यांच्या कोणत्या नाटकाला संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? म्हणजे संगीत अकादमीचा नाटक अकादमीचा पुरस्कार त्यांच्या नाटकाला मिळालेला आहे, नाटककार वसंत कानेटकर यांच्या. तर मिळालेला आहे असं विचारलं तर मत्स्यगंधाला नाही मिळालेला, अखेरच्या सवाला नाही व गगनभेदीला देखील मिळालेला नाही. तर रायगडाला जेव्हा जाग येते हे जे आहे तर त्यांच्या या नाटकाला जो आहे तर तो संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. कोण आहेत नाटककार? वसंत कानेटकर. रायगडाला जेव्हा जाग येते हा त्यांचा नाटक आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 45.
गाव व संत यापैकी अयोग्य जोडी ओळखा. तर आता आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे, गाव दिलेले गाव आणि संत. तर आता इथे जर तुम्ही पाहिले तर वडगावचे जयराम स्वामी, तर ही जोडी योग्य आहे. त्याप्रमाणे मायणीचे यशवंत बाबा ही देखील जोडी योग्य आहे. धावडशी तर महेंद्र स्वामी हे देखील योग्य जोडी आहे. म्हणजे तीन ज्या जोड्या आहेत तर 1 2 3 तर त्या योग्य आहेत. पण ऑप्शन 4मध्ये तुम्ही जर पाहिले तर वाई गोपालनाथ, तर ही जी आहे तर ती चुकीची जोडी आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते म्हणजे 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल वाई गोपालनाथ चुकीची किंवा अयोग्य जोडी असेल गाव व संत या बाबतीत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 46. कोणता केवल प्रयोगी प्रशंसादर्शक अव्ययाचा प्रकार नाही? तर प्रशंसादर्शक अव्ययाचा प्रकार नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. तर शाबास हा प्रशंसादर्शक अव्यय आहे. आहा हा आहा हा जो आहे तर तो प्रशंसादर्शक नाही आहे. तर ऑप्शन 3 मध्ये दिला फक्कड, फक्कड देखील प्रशंसादर्शक आहे. आणि वाहवा, वाहवा, शाबास आणि फक्कड हे जे आहे तर ते प्रशंसादर्शक अव्ययाचे प्रकार आहेत. पण आहा हा जो आहे तर तो हर्षदर्शक अव्ययाचा प्रकार आहे, हर्षदर्शक. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल अ हा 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 जो आहे तर तो प्रशंसादर्शक अव्ययाचा प्रकार नाही आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 47. काय दिलेला आहे ते? जाणून घेण्याची इच्छा असणारा, यासाठी समूहदर्शक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, त्याप्रमाणे प्राण्यांची म्हणजे त्यांचे आवाज, त्यांचे पिल्ले यांच्या काय म्हणतात हे तुम्ही पाठच करून ठेवा. त्याप्रमाणे समानार्थी, विरुद्धार्थी या प्रत्येक टॉपिकवरती एक एक प्रश्न विचारले जातात. तर काय दिलेला आहे ते सामासिक शब्द जाणून घेण्याची इच्छा असणारा, म्हणजे हा समूहदर्शक शब्द दिलेला आहे. तर त्याला आपण काय म्हणतो? जिज्ञासा. जिज्ञासा म्हणजे काय? जाणून घेण्याची ज्याची इच्छा असते त्याला आपण जिज्ञासू म्हणतो. जिवलग म्हणजे आपल्या लहानपणापासूनचा म्हणजे जिवलग मित्र म्हणतो आपण. मन कवडा म्हणजे मनातले ओळखणारा. हृदयस्पर्श म्हणजे हृदयाला स्पर्श करणारे म्हणतो आपण. पण जिज्ञासू म्हणजे काय? जाणून घेण्याची इच्छा असणारा. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 48. काय दिलेला आहे ते? पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? तर मामलेदाराच्या कचेरीत कोणता अधिकारी होता तर त्याला आपण मुजुमदार असे म्हणतो. कोण? मुजुमदार. दिवाण, फडणीस, चिटणीस तर हे नव्हते. तर इथे काय दिले आपल्या मामलेदाराच्या कचेरीत विचारले, तर मामलेदाराच्या कचेरीत मुजुमदार असायचा होता. म्हणजे पूर्वीच्या काळात, पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण असायचा तर मुजुमदार, ऑप्शन 4. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49. कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक म्हणता येईल? तर कोणाला म्हणतो आपण? तर लॉर्ड रिपन यांना. तर हे जे आहे तर ते 1880 ते कितीपर्यंत आपले म्हणजे त्यांनी गव्हर्नर म्हणून काम पाहिलेले आहे बंगालचे, तर 1880 ते 84 दरम्यान त्यांनी काम पाहिलेले आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना म्हणजे त्यांच्या काळात म्हणजे तयार झाले होते त्या स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणून त्यांना त्याचा उद्गाता म्हटलं जातं. आणि लॉर्ड माउंटबॅटन जे आहे तर आपल्या फाळणी जी होती भारत पाकिस्तान, तर ते फाळणी जे म्हणजे त्यांच्या काळात झाली होती, म्हणजे 1947 साली ते गव्हर्नर होते. आणि लॉर्ड ऑकलंड जे आहेत तर त्यांचा कार्यकाळ किती होता ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, लॉर्ड ऑकरन यांचा कार्यकाळ. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 50. कोणाच्या 125व्या स्मृती वर्षानिमित्त शासनाने नवीन जीवनदायी आरोग्य योजनेचे म्हणजे आरोग्य योजना सुरू केली आहे? नवीन जीवनदायी योजना. तर 125वी स्मृती वर्ष कोणाचं होतं? तर महात्मा ज्योतिबा फुले यांचं होतं. कोणाचं? महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मृती दिन जो आहे तर तो 125वा होता. तर त्यानिमित्ताने शासनाने जे आहे तर ते नवीन जीवनदायी आरोग्य योजना सुरू केलेली आहे. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपला आन्सर असेल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 125व्या स्मृती वर्षानिमित्त. तर मित्रांनो, आपला जो सातारा जिल्हा पोलीस भरतीचा 2018 साली झालेला पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण ते भाग 2 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.